जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange यांनी पुकारलेल्या आंदोलनास मागील जवळपास वर्षभराच्या कालावधीत मराठा समाज बांधवांचा मोठा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. राज्य शासनाने मराठा समाजासाठी स्वतंत्र दहा टक्के आरक्षणाचा निर्णय जाहीर केला. मात्र मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं यासाठी राज्य शासनाने सगळे सोयरेबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी मागणी Manoj Jarange पाटील यांनी केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या नाराजीचा फटका महायुतीस बसला असेही निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवत आले आहेत. मात्र आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी होत असतानाच शनिवारी परभणी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार Amol Kolhe यांना मराठा आरक्षण आंदोलकांनी आपल्या पक्षाच्या नेत्यांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली आहे.
आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब साहेब काय सांगू नका हो, साहेब साहेब सांगू नका, साहेब सांगू नका, कोण्या साहेबाच काय सांगू नका, कोण्या काय सांगू नका, समाजाचं बोला साहेब, केला चुलीत समाजाचं बोला.
दादा, जर आपल्याला चर्चा करायची
साहेब
आपण असे शब्द वापरू नका.
साहेब नका, साहेब नका, काय साहेब नाही, साहेब नाही, साहेब कोणताच नाही. तुम्ही सांगा तुमचं तुमचं विचारा
ऐकू द्या, ऐकू द्या.
मी पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली.
पक्षाची नाही, तुमचं
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
हा सांगा तुमची
माझी भूमिका मी तुमच्या सोबत आहे. या माझी
सोबत नाही, पन्नास
सोबत नका हो, सोबत काय करायचं आमच्या आमच्या सोबत नका राहू तुम्ही, आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही पाचच जण झाले.
आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. आपण आधीच सांगितलं, आपण त्याच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही. आम्हाला आम्हाला आपल्या राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर. आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत, एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
आमदार साहेब समाजासोबत नाही, गोल गोल उत्तर नको साहेब.
समाजासोबत नका राहू अजिबात नाही.
एक- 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 एक-
तुमच्या
अरे
गोल गोल उत्तर नको. तुमची भूमिका
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो, इंडिया आघाडी इंडिया इंडिया आघाडी जी मागणी
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोललात, दोनच मिनिट दोनच मिनिटं मी बोलतो. तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोललात, ए, ए, एक मिनिट फक्त, एक मिनिट फक्त. साहेब, तुम्ही पार्लमेंट हो, मी ऐकतोय, मी मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये
शरद पवार साहेबाच्या पंधरा दिवसाखाली.
मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. ए, दोन मिनिटं थांबा फक्त, दोन मिनिटं. अरे दोन मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे. आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
पन्नास टक्क्याच्या आतमध्ये कसं घेता येईल?
आम्हाला सांगा, मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या. ही आमची मागणी आहे.
ऐका
आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या पायानं विजय झाला, पण याच्यासाठी
ऐक ऐक,
हा, आता त्यांना बोलू द्या.
तुम्हाला आता तुम्ही झोपेत राहू नका.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू,
येणाऱ्या येणाऱ्या विधानसभेला
हा बोला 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 हा बोला हा बोला बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू, तुमचं सगळ्यांचं झालं. पार्लमेंटमध्ये जी भूमिका मांडली, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण यासाठी मांडतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, टी एम सीचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी आहे, जशी Maharashtra त मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे, म्हणजे जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
ए थोडं दोन मिनिटं थांबा रे. आपलं
मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर आहे.
आता Maharashtra पातळीवर.